मराठा योद्धा माननीय जरांगे पाटील साहेब दहा तारखेपासून उपोषणाला बसले आहे उपोषणाचं कारण की सरकारनं तात्काळ अधिवेशन घेऊन ते म मराठ्यांना आरक्षणासंदर्भामध्ये अध्या आदेश काढावा आणि इथल्या सर्व आमदारांना विनंती आहे की आपण अधिवेशनामध्ये मराठा मोर्चा मोर्चा करून आपण विनंती आहे की आपण आदेश काढण्यासाठी त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित आपण त्या ठिकाणी करावा उद्या त्यांच्या त्यांची प्रकृती खालवल्यामुळे उद्या त्यांच्या समनार्थ त्यांच्या उपोषणा समनार्थ महाराष्ट्रासह लातूर जिल्हा लातूर जिल्ह्यातील संपूर्ण तालुके कडकडीत कर, बंद राहणार आहे सर्व व्यापारी असेल शैक्षणिक संस्था असतील किंवा खाद्यपदार्थ व्यावसायिका असतील त्यांना आमचं विनम्र आव्हान आहे की आपण शांततेच्या मार्गाने आपला जो बंद आहे त्यामध्ये आपण आपन सामील होऊन माननीय जरांगे पाटील उपचारात आपण पाठिंबा द्यावा तसेच सर्व मराठा मोर्चातील सर्व पदाधिकारी असतील सर्व जण आपण घरातील सर्वजण आपण त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक लातूर या ठिकाणी जमून आपण त्या मोल बंदमध्ये सामील व्हावं व तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी आपण बंद करणार आहात त्या त्या ठिकाणी आपण जमून तो तालुका लातूर जिल्हा कडकडीत बंद करून जारंगे पाटलांच्या उपोषणा आपण समर्थन द्यावं देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका